आता मग आपण हनुमान मंदिराची माहिती घेतली, बरोबर? आता आपण आलो बंटीच्या शेतामध्ये, आहे की नाही? बंटीनं आताच माहिती सांगितली. आता आपण त्याला जोडून एक थोडीशी माहिती, आता इथं आलोच आहोत तर आपण शेतीविषयी माहिती घेऊया. आपण शेतीत बसलेलो आहोत, बरोबर? बघा किती छान हवा सुटलेली आहे, आहे की नाही? गार हवा लागत आहे. आत्ताच आपण पोळी भाजी खाल्ली, आहे की नाही? तुमचे डबे आणलेले, तुम्ही जेवलात. आता मला जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला शेतीबद्दल काय माहिती आहे. तर मी सुरुवात करतो की मला शेतीबद्दल एक वाक्य सुरुवात करतो, तुम्ही बाकीच्यांनी जोडायचं त्याला, की आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. म्हणजे बहुतांश लोक शेती हा व्यवसाय करतात. आता सर काय म्हणतील आपण ऐकूया.
बघा, भारतात जेवढे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यापैकी जवळपास सत्तर टक्के शेतकरी असे आहेत की त्यांना पावसावरती अवलंबून राहावं लागतं. पाण्याची व्यवस्था नाही, म्हणजे पाण्याचे स्रोत नाहीत. आता महाराष्ट्रामध्ये आपण सांगली जिल्हा जर बघितलं तर आटपाडी आणि जत या तालुक्यामध्ये आपल्याला क्वचितच पाऊस पडलेला दिसतोय. तशा ठिकाणी फळबाग पिकवत असताना त्या लोकांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतं आणि त्या फळबागाला द्यावं लागतं. अशी परिस्थिती आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये शासनाकडून मागेल त्या त्याला शेततळं या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना त्या शेततळ्यांचा लाभ मिळत आहे आणि पाणी साठवून ठेवणं आपल्याला सोपं होत आहे.
हा
आणि अलीकडच्या काळामध्ये दोन तीन वर्षामध्ये भरपूर पाऊस पडत असल्या कारणाने भूजलची जी पातळी आहे पातळी वाढलेली आहे आणि ते वाढल्यामुळे बऱ्याच ठिकाणी बोरवेल वगैरे मारत आहेत, काही विहिरी खंदत आहेत आणि त्यांनाही पाणी लागण्याचं प्रमाण आता वाढलेलं आहे. आणि हे सगळं कशामुळे शक्य व्हायला आहे की आज जे आपण वृक्ष लावायला लागलो शाळेच्या माध्यमातून म्हणा किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून, काही समाजाकडून वगैरे, मग अशामुळे झाडांची संख्या वाढत आहे आणि निसर्गासाठी हे पूरक असं वृक्ष लागवड करणं गरजेचं आहे आणि ते आपण करत आहोत. म्हणून ह्याचं सगळं फलित म्हणजे आज पाण्याची पातळी वाढणे.
हा इकडं कोणाला शेतीबद्दल सांगायचं आहे? हा, रुपालीला काय माहिती आहे बघूया शेती संदर्भात.
शेतीमध्ये आपण इतकुसं जर पेरलं तर ते पोता लय मोठं निघते.
हा, ही एक नवीन जादू आहे की नाही? तुम्ही पाहता आपले घरचे थोडीशीच ज्वारी पेरली तर पूर्ण दोन चार पोती ज्वारी त्यामधून तयार होते. ही निसर्गाची जादू आहे. बर, हे चांगली माहिती सांगितली. हा साक्षी.
शेतकऱ्याचा मित्र गांडूळ आहे आणि गांडूळ हा ही हा माती भुसभुशीत करतो.
हा, शेतकऱ्याचा मित्र गांडूळ, हे हे नवीन एक माहिती आहे. ओके, हा इकडे घेऊया. हा सांगा ना, शेतीबद्दल माहिती सांगा.
अ, मला असं वाटतं की आपण जेव्हा शेती करतो तेव्हा त्या शेतीमध्ये शेती करत असताना आपण प्रत्येक वर्षी नवनवीन पिकं पिकं केले पाहिजे त्याच्यामध्ये.
हम्म. हा, तिकडं प्रत्येककडं आहे ना.
अं, म्हणजे शेतीचे दोन प्रकार असतात. म्हणजे जे अडाणी माणूस असतात तो एक शेती करतो आणि जे खूप शिकलेला असतो तो एक.
हा हा हा. शेतीचे दोन प्रकार त्याला दुरुस्त करूया. त्याला असं म्हणायचं आहे की जे अडाणी माणसं ते त्याला असं म्हणायचं किंवा कमी शिकलेला शेतकरी आणि शिकलेला शेतकरी. तर शिकलेला शेतकरी काय करतो? आधुनिक शेती करतो, बरोबर आहे. आणि जे न शिकलेले आहे त्याला माहिती नाही ते वारंवार तेच पारंपरिक शेती करतात. आधुनिक शेतकरी काय करतो? फळांची बाग लावतो, बरोबर आहे की नाही. आणि पारंपरिक शेतकरी रोज नेहमी तेच सोयाबीन, उडीद हेच पेरतो. पण आधुनिक शेतकरी मग फळबागा लावतो, नवनवीन प्रयोग करतो, वेगवेगळी शेती आलटून पालटून करण्याचा प्रयत्न करतो. असं त्याला सांगायचं आहे प्रत्येकला. हा, इथं खुशीकडं
अ, मित्रांनो, मला असा प्रश्न पडतो की अ, शेतकरी जर शेतात शेतकऱ्यांनी जर शेतात काही नाही पेरलं तर आपण कसं?
हा प्रश्न पडतो तिला किंवा शेतकरी जर रजेवर गेला, सुट्टीवर गेला, त्यांना उपोषण बंद केलं, तुम्ही म्हणता ना की बघा लोक आंदोलन करतात, तसं आंदोलन शेतकऱ्याने केलं आणि आम्ही आता पेरणारच नाही शेतामध्ये, तर आपल्याला काही खायला मिळेल का? शेतात जर शेतकऱ्यांना नाही लावलं तर, आहे की नाही? आणि शेतकऱ्याला बघा जगाचा पोशिंदा म्हणतात, जगाचा पोशिंदा म्हणतात. हा
मला मातीची एक कमाल फार आवडते का जसं म्हणजे त्यामध्ये जर एक बी टाकलं तर ते किती मोठं झाड होते.
हा एक साधी बी आहे की नाही, एक साधी बी किती मोठं वृक्ष तयार करते बा. आता हे लिंबाचं झाड आहे बघा, तर हे याला काही दहा पंधरा असे पोतभर लिंबोळ्या लावल्या होत्या का खाली? नाही, फक्त एक छोटीशी लिंबोळी आहे की नाही. ती एक छोटीशी लिंबोळी आज किती मोठं वृक्ष झालाय बघा, आहे की नाही. मग हे किती कमाल आहे की नाही. मग वृक्ष हा सजीव आहे, त्यांना पण भावना संवेदना आहेत बरं, असा शोध लावला आपल्या भारतीयांनीच, बरोबर आहे की नाही. तर म्हणजे ही तिची जादू तिला माहिती. हा, ईश्वरी काहीतरी सांगते.
मी माझ्या पुस्तकामध्ये वाचलं आहे की आपण शेतीविषयी बोलत आहोत तर मा म्हणजे माशाची पण काही माणसं शेती करतात.
हा, मत्स्य व्यवसाय, मत्स्य शेती करतात, बरोबर आहे की. म्हणजे शेतीला जोड व्यवसाय असं म्हणूया त्याला, आहे की नाही. शेतीला जोड व्यवसाय काय काय करतात रे सांगा बरं. शेतीला पूरक व्यवसाय माहिती नाही तुम्हाला?
सांगू सर?
हा, नाही, मी मिठागर ते कोकणामधली गोष्ट झाली बेटा, पण आपल्याकडं जोडधंदे सर सांगतील, जोडधंदे कोणते करतात बघा.
मिठाचा मिठाचा.
हे बघा, जोडधंदा म्हणून आता ईश्वरीने जसं सांगितले की मत्स्यपालन, त्या मत्स्यपालनाप्रमाणे आपल्याला कुक्कुटपालन देखील करता येते. कोंबड्या पाळणे हा शेतीसाठी एक उत्तम अशा प्रकारचं ते पूरक आणि जोडधंदा आहे.
हा, आणि जसं आता बैल आहेत बघा हे, आहे की नाही. तर गाई, म्हशी हे जर पाळल्या, बकऱ्या पाळल्या तर त्याच्यापासून आपल्याला म्हणजे ते काही पैसे जास्त मागतात का नाही, हेच शेतीतलं जे काही निघतं त्याच्यावरच ते जगतात आणि आपल्याला भरपूर दूध देतात आणि दूध त्याच्यावर तो दूध व्यवसाय सुरू होतो. म्हणजे शेतीला हा जोडधंदे असतात. हा, आणखी
अ, शेतामध्ये आपण हळद लावतो, हळदीपासून वनस्पती सुद्धा तयार होते.
अं, वनस्पती म्हणण्यापेक्षा आपण औषधी म्हणायचंय तुला असं म्हणूया.
औषधी.
हा, कल्याणीला काय म्हणायचं?
अ, मला असं वाटतं की जेव्हा आपले आई वडील शेती करतात तेव्हा ते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फवारण्या करतात. त्याच्यामुळे अ, माल तर जास्त येतो, म्हणजे उत्पन्न तर जास्त येतो, पण काही वर्षानंतर आपल्या शेतीमध्ये जे आपली माती असते ती अ, थोडीशी खराब होते आणि नंतर जे पीक यायला हवं ते येत नाही. म्हणून आपण रासायनिक शेती केली पाहिजे.
हा, फार महत्वाचा महत्वाचा अं, विषय मांडला आहे की रा, रासायनिक शेती ना नाही केली पाहिजे, म्हणजे रसायनाचा वापर नाही केला पाहिजे. मग ते अं, वेगवेगळ्या फवारण्या केल्या, खत जास्त वापरला तर मातीचा पोत बिघाडतो, आहे की नाही? आणि ही जी शेतीवर जे काही वेगवेगळ्या आपण फवारण्या करतो तेच आपल्या आहारात सुद्धा जातात, मग आपण कमजोर होतात. हे असं तिच्या वाचनामध्ये आलं, तिचं ते निरीक्षण तिनं नोंदवलं आहे. मग आता सेंद्रिय शेती केली पाहिजे म्हणजे काय? कसल्याही प्रकारचं कीटकनाशक फवारायचे नाहीत, रासायनिक खते घालायची नाहीत. सेंद्रिय म्हणजे साधे जे आपण खत तयार करतो, गाई असेल यांच्या जी शेण येतं त्या शेणापासून जी शेती केली जाते त्या त्या पद्धतीची शेती जर केली तर आपण मजबूत असं येतं, पीक कमी येतं, उतार कमी येतो, पण ते चांगलं येतं, आहे की नाही? हम्म. आणखी काही सांगायचे? हा,
आणि मला एक ही कमाल वाटते की जे मेंढपाळ येतात किंवा ज्या शेळ्या असतात, जेव्हा ते अ, त्या शेतामध्ये जातात तेव्हा त्यांचं जे अ, जे त- म्हणजे ते जे खात असतात त्यावेळेस त्यांचं ते जेव्हा तिथे भ्रमंती करत असतात किंवा जे बैल असतात त्यांचं शेण असतो ते आपल्या शेतासाठी फार उपयोगी ठरतं.
हम्म, साक्षीला काहीतरी सांगायचं.
मातीमध्ये मातीमध्ये जर आपण थोडं पाणी सांडलं तर तिचा वास खूप छान येतो.
हा, मातीमध्ये पाणी म्हणजे पहिला पाऊस पडल्यानंतर त्या मातीचा सुगंध येतो.
सुगंध.
अं, आणखी दुसरं असं की बघा, आता खूप सारी भारत आपल्या भारत देश जगात पहिल्या नंबरवर आला लोकसंख्येच्या बाबतीत. लोकसंख्येच्या बाबतीत भारत देश प्रथम क्रमांकावर आहे. तर काही देशांमध्ये समुद्रावर, पाण्यावर सुद्धा शेती करायला सुरुवात केली बरं का. काय असेल? समुद्राच्या पाण्यावर, म्हणजे पाणी समुद्राचं वापरून नाही तर त्या याच्यावर सुद्धा आतमध्ये पाण्यामध्ये शेती करायला सुरुवात केली. तर कशी करत असतील ही जरा तुम्ही शोध घ्या. ही तुमच्यासाठी काम आहे की अशी कशी शेती केली जाते, पण आणखी कोणती शेती केली जाते जगामध्ये, शेतीचे आणखी कोणते प्रयोग असतात, याविषयीची जास्तीची माहिती तुम्ही नोंदवायची आहे. ठीक आहे. आज इथं आपण या शेतीत आल्यामुळे आपण शेतीच्या संदर्भात थोडीशी चर्चा घेतली आणि प्रत्यक्ष निसर्गाच्या सानिध्यात आल्याने तुम्हाला ते सांगता आलं. बऱ्याच मुलींनी यामध्ये सहभाग घेतला, त्यांच्या सर्वांचं कौतुक आणि धन्यवाद सुद्धा.